नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जस्टीस यशवंत वर्मा यांच्या घरामध्ये 15 कोटीहून अधिक रक्कम मिळाल्याबाबत आणि त्याबद्दल संपूर्ण देशामध्ये खळबळ माजलेली आहे, त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. न्यूज लॉन्चरवर आशिष चित्रांश आणि त्यांच्या टीम जस्टीस यशवंत वर्मा यांच्या घरामध्ये 15 कोटीहून अधिक रक्कम मिळाल्याबाबत आणि 7 ते 8 दिवसापूर्वी झालेली घटना आणि त्या घटनेचा उशिरा मिळालेली बातमी आणि त्याबद्दल एका वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी, इंग्लिश वृत्तपत्रामध्ये, आणि त्या अनुषंगानं शोधबोध आणि चर्चात्मक आवाज उठल्यानंतर एक मोठं घबाड, एक भ्रष्टाचाराचं मोठं प्रकरण उघडकीस आलं आणि त्यामुळे देशामध्ये खळबळ माजलेली आहे. आणि न्यायपालिकेमध्ये चाललेला भ्रष्टाचार आणि त्यामुळं न्यायपालिकेचे लक्तर ही वेशीवर टांगलेली आहे. महाराष्ट्र सरकार कोसळल्यानंतर झालेली जी काही स्थिती, सुप्रीम कोर्टामध्ये चाललेला प्रदीर्घ खटला आणि त्या खटल्याचा निर्णय जस्टिस चंद्रचूड यांनी अजूनपर्यंत न दिल्यानं न्यायपालिका कशा प्रकारे निर्णय घेते आणि त्यामुळं या लोकशाही कशी तारतार होते आहे, लोकशाहीचा कसा गळा घोटत आहे, हे महाराष्ट्राने आतापर्यंत बघितलेलं आहे. त्याचीच वरची कडी आता दिल्ली हायकोर्टाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांच्याकडं 15 कोटीहून अधिक रक्कम सापडल्यामुळं देशात खळबळ माजलेली आहे. आणि लोकशाही टिकवण्यासाठी जो सुप्रीम कोर्ट जे न्यायालय आहे, हे न्यायमंदिर आहे, याची अत्यंत जबाबदारी आहे. आणि सर्व प्रकरण सुप्रीम कोर्टात जातात आणि ते न्यायालयामध्ये जातात आणि ते निर्णय जर योग्य पद्धतीने लागले, लोकशाहीची बूज ठेवून ठेवली तर ही लोकशाही टिकणार आहे. परंतु न्यायमूर्ती जस्टिस वर्मासारखे लोक जे सर्वोच्च पदावर बसतात आणि जर भ्रष्टाचाराला प्रोत्साहन देत असतील आणि पैसे घेऊन निकाल देत असतील आणि सरकारमध्ये काही बसलेली लोक त्यांचं जर संरक्षण करत असतील आणि सरकारचीच माणसं जर आपल्या हिताला बाधा होईल अशा लोकांवर कारवाई करून हित जोपासणाऱ्या लोकांसंदर्भात जर नरमाईची भूमिका घेऊन अभय देत असतील तर जस्टिस वर्मासारखे प्रकरण हे पुढे येण्यास कारणीभूत होत आहे.
म्हणून आज लोकशाही टिकवायची असेल तर न्यायालयाबरोबरच त्या न्यायालयामध्ये निवडणाऱ्या लोकांना, बसवणाऱ्या लोकांसंदर्भामध्ये पण जागरूकतेनं विचार व्हावा. कारण लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकराज्य म्हणजे लोकशाही, आणि या लोकशाहीमध्ये जे तीन खांब आहे, मग संसद आहे ज्याच्यामध्ये कायदे बनतात, आणि प्रशासन आहे, त्या कायद्यांचं अंमलबजावणी करण्याचं प्रशासन आहे, आणि हे कुठे चुकले तर त्याच्यावर असलेलं न्यायपालिका आहे. या तीन खांब आहे आणि त्यावर चौथा जो खांब आहे वृत्तपत्र, हे लक्ष देतात आणि सरकारची धोरणं किंवा चुकेल त्याच्यावर आघात करण्याचा प्रयत्न होईल आणि ही लोकशाही टिकेल. पण आता तसं काही परिस्थिती आहे असं दिसून येत नाही. स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली तर त्या आठाळीचे गंभीर परिणाम दिसून येत आहे. न्यायपालिका भ्रष्ट झालेली दिसून येत आहे. तसेच वृत्तपत्र स्वातंत्र्य आहे, वृत्तपत्र देखील सरकारचं बटीक बनल्याचं दिसून येत आहे. आणि सरकार जे काही निर्णय घेत आहे ते आपल्याच हिताचं घेत आहे आणि त्यांना सर्वसामान्य माणसाचं काही पडलेलं नाही. त्यामुळे आता दारुण परिस्थिती लोकांची झालेली आहे. जनता पिडलेली आहे, नाडलेली आहे. देशामध्ये महागाई वाढलेली आहे, बेकारी भरलेली आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे आणि राजकीय लोक निष्क्रियतेने हे सर्व तमाशा बघत आहे आणि लोकशाहीचा गळा घोटत आहे. आणि अशी स्थिती जर झाली तर आगामी काही काळामध्ये ज्याप्रमाणे बांगलादेशमध्ये राजकीय क्रांती झाली तशीच भारतामध्ये होण्याची शक्यता आहे. ब्रिटिशांच्या राजकारभारात कंटाळून लोकांनी आंदोलन केले आणि स्वतःचं स्वातंत्र्य मिळवून घेतलं. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जवळजवळ 70 वर्ष ज्या पद्धतीने कारभार चाललेला आहे त्या पद्धतीने लोकांना आशा होती की आम्ही स्वातंत्र्य पुढे जाईल, चांगलं फळ मिळतील. पण दिवसेंदिवस परिस्थिती नाजूक होत चाललेली आहे. राजकर्ते हे निष्क्रिय झालेले आहे, न्यायपालिका निष्क्रिय झालेली आहेत आणि त्याचा फटका सर्वसामान्यांना बसतो आहे. सर्वोच्च न्यायालयाने आपले खटले कमी करावेत असा आदेश, अशी गोष्ट देशाच्या राष्ट्रपती मुर्मू मॅडम यांनी सांगितलेलं असताना देखील न्यायाधीश बरेच प्रकरण रेंगाळत ठेवत आहे, अनावश्यक खटले पडून आहे, निर्णयच घेतला जात नाही आणि त्यामुळं देशाची न्यायव्यवस्था ही टांगती तलवार पसरलेली आहे आणि लोक आता न्यायव्यवस्थेबद्दल नाराजी आहे. जस्टिस वर्मा यांच्या घरात 15 कोटी रुपये मिळाले आणि ती 15 कोटी रुपये माझे नाहीत, मला गोवलं जात आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मग पैसे आले कुठं? हा एक प्रश्न आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई केली ती पण सौम्य कारवाई केल्याचं दिसून येत आहे. कारण जस्टिस वर्मा ज्या इलाहाबाद हायकोर्टातनं दिल्ली हायकोर्टात आले होते त्यांची तात्पुरती बदली तात्काळ परत इलाहाबाद हायकोर्टामध्ये गेलेला आहे. वास्तविक पाहता त्यांना कुठेतरी दूरच्या ठिकाणी पाठवणं किंवा त्यांना निलंबित करणं, चौकशी पण सक्तीचं रजाई पाठवणं, अशा काही गोष्टी करणं आवश्यक होतं. परंतु जी कोलिजियम आहे, सुप्रीम कोर्टाची कोलिजियम आहे, न्यायालयाचं जे काही न्यायदान करणारे मंडळ आहे, त्या मंडळीने त्यांना सौम्य अशी शिक्षा दिली. यामागे कोणाचा हात आहे? यामागे सरकारचा हात आहे का? हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. जस्टिस वर्मा यांच्या प्रकरणावरनं देशाची न्यायव्यवस्था कुठल्या थराला गेले हे आपण बघतो आहे. सामान्यातले सामान्य माणूस कुठल्या प्रकरणामध्ये अडकला का त्याच्यावर कडक कारवाई होते. या देशाची लोकशाही टिकवण्यासाठी आंदोलन जर करत असेल तर आंदोलन करताना मोठ्या स्वरूपामध्ये शिक्षा दिली जाते, अडकवलं जात आहे. आणि असे कायदे आता निर्माण होत आहेत आणि असे कायदे जे ब्रिटिशांनी पण निर्माण केले नाहीत ते कायदे आता हे केंद्र सरकार आणू पाहत आहे. त्यामुळे जनतेचा गळा घोटण्याचा प्रकार आहे. कारण कायदे बनवायचे ते सामान्य माणसाला आतमध्ये टाकायचे. कायदे बनले पाहिजेत या देशातील सर्वसामान्य माणसाला तोच कायदा आहे, तो या देशाच्या सुप्रीम माणसाला आहे. पण त्याच्यावर कारवाई कोणी करायची, ते ॲक्शन कोणी घ्यायचं आणि ॲक्शन घेण्याची जबाबदारी सरकारची. आणि सरकार जर विफल ठरलं तर न्यायालयाची, आणि न्यायालय विफल ठरलं तर काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून या ठिकाणी न्यायव्यवस्थेने देखील या जस्टिस वर्मा प्रकरणामध्ये सर्व देशामध्ये खळबळ आहे, सर्व लोक नाराज आहे. ही लोकशाही टिकवण्यासाठी सर्व लोकांनी एकत्र यावं आणि न्यायमूर्ती जस्टिससारख्या लोकांना देखील ही जाणीव झाली पाहिजे किंवा प्रशासनामध्ये बसलेल्या प्रत्येक माणसाची किंवा न्यायपालिकामध्ये बसलेल्या प्रत्येक न्यायाधीशाची किंवा संसदेमध्ये बसलेले जे काही लोक आहेत, खासदार, आमदार, खासदार असतील, मंत्री असतील, त्यांची सरकार म्हणून जबाबदारी आहे. ही लोकशाही टिकवायची असेल तर देशामध्ये प्रामाणिक आणि पारदर्शक कारभार चालवावा. यशवंत वर्मासारख्या लोकांना देखील कडक शासन व्हावं अशी या अपेक्षा आहे. निपक्ष चौकशी व्हावी, शासन व्हावं म्हणजे चौकशी व्हावी, त्याच्यामागे काय आहे आणि अशा घटना घडणार नाहीत. आणि लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाहीचं फळ सर्वसामान्य मिळण्यासाठी, स्वातंत्र्य, बंधुता ही गोष्टी मिळवण्यासाठी, सर्वसामान्य माणसांच्या न्यायहक्कासाठी जे काही सरकार आहे ते मायबाप सरकारने प्रामाणिकपणे काम करावं, आपले काम करावे आणि प्रशासना बसलेले नागरिकांनी करावी, न्यायपालिकेने करावी, तशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करू. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.